एक पाऊल स्वच्छतेकडे. अतिटमध्ये एकात्मिक घनकचरा प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. गेल्या एक वर्षापासून एसीजी केअर्स फाउंडेशन मुंबई यांच्या CSR निधीतून आणि इनोरा नो how foundation Pune आणि अतिट ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमातून एक पाऊल स्वच्छतेकडे म्हणून एकात्मिक घनकचरा प्रकल्प राबवण्यात आला असून, आपले गाव स्वच्छ, सुंदर व निरोगी राहण्यासाठी दैनंदिन जीवनात लागणाऱ्या ताज्या सेंद्रिय पालेभाज्या प्रत्येक कुटुंबास आहारात उपलब्ध करून देण्यासाठी व सेंद्रिय खताची निर्मिती होण्यासाठी व प्रदूषणमुक्त गाव बनवण्यासाठी एसीजी केअर्स फाउंडेशन मुंबई व इनोरा नो how foundation Pune यांनी एक पाऊल पुढे टाकले. गावचे ग्रामदैवत श्री मंडाई माता मंदिरात कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून एसीजी केअर्स फाउंडेशन मुंबईचे CSR manager Shri Chandrakant Walke sir, गटविकास अधिकारी पंचायत समिती खंडाळा श्री अनिल वाघमारे साहेब, स्वच्छ भारत मिशन श्री अतुल गायकवाड सर, इनोरा नो how trustee member सौ नूतन भाजेकर madam, CSR programme manager Shraddha Bhagwat madam, project manager Mulik sir, Jaygule sir, आदर्श सरपंच सौ रुपाली अंकुश जाधव, उपसरपंच सौ सुनीता चव्हाण, सदस्या सुषमा चव्हाण, विकास सेवा सोसायटी चेअरमन सौ मथुरा शंकर जाधव, संचालक श्री विठ्ठल कोंडे, माजी सरपंच बाळासाहेब तात्याबा जाधव, माजी सरपंच श्री चंद्रकांत जाधव, श्री मंडाई माता स्वच्छता समिती, जिल्हा प्राथमिक शाळा अतिटचे शिक्षक वृंद, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष चंद्रकांत जाधव, गावातील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, महाराष्ट्र न्यूज मराठी पत्रकार संदेश चव्हाण यांनी उपस्थिती दर्शवली. सूत्रसंचालन अंकुश जाधव यांनी केले. तसेच गावातील सर्व उपस्थितांना श्री चंद्रकांत वाळके सर यांनी सुंदर असे उपक्रमाविषयी मार्गदर्शन केले व सर्वांचे कौतुक केले. तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती खंडाळा यांनीही उपक्रमाविषयी मार्गदर्शन करून कौतुक केले. तसेच सुंदर असा कंपोस्ट प्लांटर सांभाळणाऱ्या गावातील माता भगिनींना ग्रामपंचायत अतिट यांच्याकडून आकर्षक असे बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन गुणगौरव करण्यात आले. आभार प्रकल्प समन्वयक पूनम भरत चव्हाण यांनी केले व कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी संदेश चव्हाण, क्रांती सूर्य न्यूज चॅनेल, सातारा.
पाईपलाईन करून आमच्या ते बोगदा ओपन झालेला आहे. यातून पाईपलाईन करून त्याला सोलर टाकून एक 8-9 किलोमीटरची पाईपलाईन जर करून दिली तर प्रचलित जिथून आम्ही शेततळे असतील, त्याचे आउटलेट असतील, तर त्याचा खर्च आम्ही करू.
राहिलेला खर्च आपण पाईपलाईनला जर मदत झाली तर आम्ही अतिशय आपले ऋणी राहू असे ग्रामस्थांच्या वतीने, गावच्या वतीने आपल्याला या सोहळ्याच्या निमित्तानं एक अतिशय चांगली विनंती करतो. आणि आमच्या गावचा दुष्काळ, महिलांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, आपण अगदी महाराष्ट्रात नाविन्यपूर्ण काम, पहिलं मराठीतलं काम पंचायतीचं असं इतकं मोठं आजपर्यंत कोणीच करू शकलेलं नाही. आम्ही गटाच्या माध्यमातून, शेतकरी गटाच्या माध्यमातून एक 100 एकरला पाणी दिलेलं आहे, परंतु जो राहिलेला आहे 500 एकरचा भाग असेल, काही 1000-800 एकरचा भाग आपल्याला जेवढा CSR निधी उपलब्ध होईल त्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने जरी केला किंवा विविध कंपन्यांचा निधी घेऊन फेडरेशन करून जर पाईपलाईन करून आम्हाला दिली तर महत्वाचं काम आमचं एक मार्गी लागेल अशी मी आपल्याला या सोहळ्यानिमित्त विनंती करतो. आणि या हस्तांतरण सोहळ्यामध्ये इथं न थांबता आपली कनेक्टिव्हिटी अशीच पुढे कायम चालू राहावी अशी मी आपल्याला एक विनंती करतो. आणि विविध योजना ज्या आपल्या पॉलिसीमध्ये बसतील, काही पॉलिसीमध्ये बसत नसतील तरी त्या बसवून आपण आमच्यासाठी सहकार्य करावं असे मी आपल्याला अगदी कळकळीची विनंती करतो. आणि सर्वांना विनंती करतो की नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये. त्यानंतर एक अजून एक सन्मान या ठिकाणी सन्मान कुणाचा आहे? आणि गुरु सरांना विनंती करतो.
मला माहीत आहे, ACG माहीत आहे. मग मी पुन्हा परत बारकाईनं वाचल्यानंतर की आज तुमचा लोकार्पण सोहळा जे आपण बरोबर 1 वर्ष झालं आणि ह्याच सभागृहामध्ये, ह्याच मंदिरामध्ये आपण बसलेलो होतो आणि दोन्ही संस्थेच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं जे संकल्प केला होता की आपल्याला 5-6 गोष्टीमध्ये काम करणं अपेक्षित आहे, त्या काम करणं वर्षभर सातत्यानं केलेलं आहे. म्हणजे आम्ही दुरून पाहत होतो, कारण की माझी काम करण्याची पद्धत एक अशी की कुणाला डिस्टर्ब करत नाही, परंतु मी पाहत असतो अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुमचं तुमचं काम चाललेलं होतं. सरपंच मॅडम किंवा सरपंचाचे मिस्टर, इथे ग्रामसेवक आहेत का? नाहीत का? तर यांच्या माध्यमातून आणि काही फोटोग्राफच्या माध्यमातून लक्षात येत होतं किंवा आता इथं आमच्या समेत नेहमी थोडंसं आम्हाला नेहमी त्रास देणारे मुळीक सर आहेतच, की सातत्यानं त्यांचा आग्रह असतो की हा प्रोजेक्ट नुसता फक्त गुठळावाडी पॅटर्न न राहता आपला खंडाळा पॅटर्न व्हावा अशी त्यांची इच्छा आहे आणि आमची सुप्त इच्छा आहे. मला वाटतं आपण एकदा सगळे आलो होता, ऑफिसमध्ये आलो होता आणि आपण डिस्कशन केलं होतं. मला वाटतं त्यावेळेस आपल्या आभा मॅडम पण होत्या, परत एक प्रशांत जोशी आणि तुम्ही आणि अजून एक कोणतरी होतं, आणि चर्चा केली. काही थोड्याशा लिमिटेशन्स होत्या, परंतु खरं आज येण्याचं कारण हे आहे की तुम्ही एक वर्षभर नेमकं काय राबवलंय आणि त्याचं सातत्य पुढे येणं असं अपेक्षित आहे.
अतिशय उत्स्फूर्त असा स्वीकार अतिशय उत्स्फूर्त आहे. आहे यांचा स्वीकार अतिशय उत्स्फूर्त आहे. यानंतर चव्हाणवाडीमध्ये अलका रोहिदास चव्हाण यांचा सन्मान आलेत का? अलका रोहिदास चव्हाण यांचा सन्मान ग्रामपंचायतचे उपसरपंच सुनीता दिलीप चव्हाण यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. आपली राहिलेली पलीकडची वस्तू त्यांना सन्मान करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यांचं कुठं आहेत वस्तू बसले या स्नेह स्वच्छता रेश्मा जाधव यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. ठीक आहे, सर्वांची यानंतर आपल्याला नेहमीच सहकार्य असते ते स्वच्छता समिती, श्री मंडाई माता स्वच्छता समिती आहे, यातील 15 सागरी स्वच्छता. यानंतर गजानन जाधव, आरती अजय चव्हाण, यानंतर प्रियंका संतोष कोंडे, राजू जाधव, सविता राजू जाधव, स्वाती अजय. आपण यापुढे असं सहकार्य करावं, प्रत्येक बार घेतलेला सहभाग घ्यावा म्हणून आपला सन्मान, आपल्याला प्रोत्साहन मिळावं म्हणून आपलं ग्रामपंचायतीच्या सन्मान आम्ही करतो.
हा तुमचा जो किचन मधून बाहेर पडणार होता तो तुम्ही घरच्या घरी थांबवला, जो की उकारड्यावर उकिरड्यावर जाणार होता. त्यांनी फायदा काय झाला, एक तर तुम्हाला त्याची चांगली सवय लागली. कारण काय, आरोग्य हे बरोबर आहे, चांगलं आरोग्य राहिलं पाहिजे, त्याच्याबरोबर आरोग्य चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी बरोबर असतात, पण ते आत्मसात करून सवय लागणं गरजेचं असतं. आणि हे सवय लावून घेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. इनोरा संस्थेच्या माध्यमातून आमच्या लोकांनी तुम्हाला ट्रेनिंग दिलं. पण आज बघा, तुम्ही 65.5 टन कचरा जर तुम्ही जागेवर घरच्या घरी जर तुम्ही जिरवताय, याचा अर्थ भविष्यात येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत, आता बरेच लोक असे गावातले म्हणतात काय आता आमचं राहिले, किती उरले, बघताल पुढच्या पुढं, पण पुढच्या पिढीला ह्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे पुढच्या पिढीचा विचार करून जर आपण आता पावलं जर नाही उचलली तर आता केलेल्या कामाचा त्यांना त्रास होणार आहे.
म्हणून ती समस्या, कचऱ्याची समस्या लक्षात घेऊन आपण आज जवळजवळ 10 गावांमध्ये जवळजवळ 1800 कंपोस्टिंग प्लांटर्स या परिसरामध्ये एसीजी केअर्स फाउंडेशन आणि इनोराच्या माध्यमातून बसवलेले. जवळजवळ 6.5 टन तुम्ही खत निर्मिती करताय. त्याचं कोण म्हणजे असं वाटतं माझ्या एवढ्या छोट्याशा प्रयत्नाने काय होणार आहे, कोणाला काय फरक पडणार आहे? पण तोच प्रयत्न आणि तोच फरक इतका महत्वाचा असतो की जे म्हणतो ना आपण कलेक्टिव्ह एफर्ट्स महत्वाचे, सगळ्यांचे सामूहिक प्रयत्न महत्वाचे. एकट्या दुकट्याने काम होत नसतं. आज एसीजीला एकट्याला जर वाटलं असता मी एकटा जातो अतिटमध्ये, मी एकटाच हे कंपोस्टिंगचं काम करतो, मीच ग्रामपंचायतीला भेटतो, मी सरपंचांना भेटतो, मी शासनाकडे जातो, मी एकटाच करतो. पण ती योजना, ती तर्कशुद्ध पद्धती जर एसीजीला माहीतच नाही तर मी काय करून फायदा आहे? मग त्यासाठी टेक्निकल एक्सपर्ट तुमच्याकडे आम्ही दरवाजात आणलेले, तुम्ही त्याचा बरोबर पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. पण आज हे एक वर्ष झाल्यानंतर 365 दिवस तुमच्यासोबत ही संस्था काम करते आहे. तुमच्याच परिसरातली व्यक्ती, तुमच्याच गावातली व्यक्ती तुमच्याबरोबर रोज कम्युनिकेट करत होती, बोलत होती, त्याचा पाठपुरावा करत होती, मॉनिटरिंग करत होती, आम्हाला रिपोर्ट देत होती. आता वेळ आली आहे की आम्हाला तिथून निघायचं, कारण आता तुम्ही म्हणतो ना की आता आम्ही जेवायला वाढलं होतं, तुमचं पोट भरलंय असं आम्हाला वाटतंय. तर माहिती आहे आम्हाला काही ठिकाणी नाही नसताना सुद्धा, पण अपेक्षा अशी असते की आता असंच काम आपल्याला बाकीच्या गावांमध्ये पण करण्याची संधी मिळायला पाहिजे, कारण ती पण लोक अजूनही आमची वाट बघतायत की आम्ही यावं, त्यांच्या गावामध्ये बी काम करावं, अशा स्वरूपाचं काम करावं. पण हे काम करत असताना आम्ही तुम्हाला असं सोडून जाणार नाही, कारण तुमच्याकडून आम्ही कमिटमेंट घेणार आहे. कारण काय, ज्यावेळेस मी प्रकल्प सुरू होण्याच्या सुरुवातीला हे मी बोललो होतो की आज सुरुवातीला आम्ही 100 आहेत, तिथं बसलेली लोक 100 आहेत, तुम्ही 0 आहेत. पण आता ती वेळ आली की तुम्ही 100 आहेत आणि आम्ही 0 झालो. म्हणजे आता तुम्हाला सगळं समजायला लागेल की ड्रम कसा वापरायचा, जास्त मुंग्या झाल्या तर काय करायचं, किती किलो त्याच्यामध्ये किचन वेस्ट गेला पाहिजे, कोरडा पडला तर काय करायला पाहिजे, तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये झालं पाहिजे. गावातली जी काय विलेज लेवलची काही कमिटी आहे, ग्राम स्वच्छता समिती तुम्ही स्थापन केलेली आहे, सगळ्या महिलांनी केलेली, तुम्ही त्याला सबलीकरणाचं काम केले, तर हे काम तुम्ही आता पुढं कंटिन्यू करून नेलं पाहिजे. हे करत असताना तुम्हाला जर काय समस्या आली, तुम्हाला जर काय सपोर्टची गरज लागली तर 100% एसीजी केअर फाउंडेशनला तुम्ही हे करा, पुकारा, आम्ही तुमच्यासाठी नक्की येऊ. कारण काय, ती एक अशी फेज असते, एक अशी सिच्युएशन असते की तिथं आपल्याला निर्णय घ्यावे लागतात आणि त्या निर्णयाला काही वेळेस जबाबदारी ही त्या ग्रामपंचायतीला द्यावी लागते, ओनरशिप घ्यावी लागते ग्रामपंचायतीला की आता आम्ही आमच्या गावात आम्ही सक्षम आहोत हा प्रकल्प पुढे घेऊन जाण्यासाठी, है ना. तर आज ह्या लोकार्पण प्रकल्प हस्तांतरण सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहण्याचा हाच एक मुद्दा म्हणून आम्ही हे केला, अट्टाहास केला की आम्हाला जास्तीत जास्त तुमच्याकडून जास्त ऐकायला आवडेल की आता आम्ही जर निघालो इथून, म्हणजे हा प्रकल्प हे करू, तर तुमची तेवढा कॉन्फिडन्स लेवल आहे का की येस, आम्ही हे करू शकू, डोंट वरी, आम्ही हे करू, आता आम्हाला हे सगळं समजलंय, ग्रामपंचायत आमच्या पाठीशी आहे, शासन आमच्या पाठीशी आहे, दाराशी आहे. आता सर आम्हाला जर कुठली काही मदत लागली, ट्रेनिंग लागलं, एक्सपोजर लागलं, कुठलं काही छोटं इंटरव्हेन्शनसाठी तुम्हाला आमची गरज लागली तर आम्ही अवश्य तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे तुम्ही त्याबद्दल बिनधास्त राहा. पण हा प्रकल्प सक्सेस झाला पाहिजे. गुठाळवाडी पॅटर्न हा खंडाळ्यामध्ये फेमस झाला, बरोबर. गोठाळवाडीला तुम्ही जाऊन बघून आला, गोठाळवाडीनंतर घाडगेवाडी पॅटर्न झाला. त्या दोन गावांनी स्वच्छ सुंदर गावांची चांगली बक्षिसं मिळवली. हे केवळ आमच्यामुळे नाही झालं, हे त्या त्या ग्रामस्थांनी स्वतःहून केलेल्या एफर्ट्समुळे झाले. आम्ही आलो तुमच्या गावामध्ये, चार गोष्टी सांगितल्या, तुम्ही वेळ काढला, तुम्ही आमचं ऐकलं, चला शेतावर आमची काम आहे, जायला पाहिजे, मी नाही म्हणत नाही, पण आम्ही जे येतोय गावामध्ये, जे काही करण्यासाठी येतोय, हे आम्ही तुमच्या बरोबर करण्यासाठी येतो. आम्ही तुमच्यासाठी काम करतच नाही, आम्हाला तुमच्यासोबत काम करायला तुम्ही आम्हाला संधी देताय. त्यामुळं एसीजी केअर्स फाउंडेशन असेल, नो how foundation असेल, आमच्यासारख्या अजून एक 13-14 संस्था आपल्या खंडाळ्यामध्ये काम करतात एसीजी बरोबर, वेगवेगळ्या विषयांवरती काम करतात, शिक्षणवरती काम करतात, पर्यावरणावरती काम करतात, आरोग्यावरती काम करतात, खेळावरती कार्यक्रम करतो आम्ही. असे वेगवेगळ्या संस्था जवळजवळ परिसरात आज 65 ते 70 गावांमध्ये आपण काम करतो. त्यातलं एक अतिट एक गाव आहे ज्याचा आम्हाला अभिमान आहे की एसीजीला तुम्ही काम करण्याची संधी दिली तुमच्या गावामध्ये, आणि इनोरासारख्या एक नामांकित संस्थेबरोबर आम्ही काम करतोय, त्याचा पण आम्हाला अभिमान आहे. पण त्या संस्थेने जे काही तुम्हाला दिले ते तुम्ही पुढे घेऊन जायला पाहिजे. आणि हा प्रकल्प बंद नाही पडणार, तुम्ही सर्वजण त्याच्यामध्ये कसोशीने प्रयत्न करणार. आणि दर सर म्हणजे सरपंच मॅडम तुम्हाला पण विनंती करतो की दर 3 महिन्याला मला जर तुम्ही याचा आढावा जर दिला किंवा आपण बसत जाऊ की दर 3 महिन्यानंतर काय परिस्थिती आहे, काय चॅलेंजेस आहेत, आपल्याला अजून मदत कुठं कुठं आहे, तसं एकदा आपण अभ्यास करूया आणि त्यानुसार पुढचे जे काही कोर्स ऑफ करेक्शन ऍक्टिव्हिटीज असतील तशा आपण डिफाईन करूया.
यामध्ये मोठा प्रकल्प आहे, मोठा प्रकल्प आहे.
ठीक आहे, तर एवढं बोलून मी.